या ठिकाणी आम्ही आलो आहोत मुरुडेश्वरला आणि भव्य दिव्य असा हा गोपुरम. या ठिकाणी वर तुम्ही लिफ्टने जाऊ शकता आणि पुढे आहे ही भगवान शंकराची मूर्ती. या ठिकाणी आपल्याला बऱ्याच पायऱ्या चढून जावं लागतं आणि इकडचं जे वातावरण आहे ते अगदी मनमोहक आहे, मनाला शांतता देणारं आहे. आणि तुम्ही वर चढून गेल्यावर हे जे खालील दृश्य आहे ते अगदी नेत्रदीपक असं वाटतं, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि दर्शन झाल्यावर या ठिकाणी आम्ही खूप सारे फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर दर्शन झाल्यावर कर्नाटकमधील फेमस मसाला डोसा खाल्ला आणि पुढील प्रवासासाठी आम्ही निघालो. आणि सुमारे दीड वाजता आम्ही पोहोचलो गोकर्णाला आणि त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होती, तरीही आम्हाला व्यवस्थित दर्शन मिळालं. आणि आमचा शेवटचा स्पॉट होता तो म्हणजे गोल्डन टेम्पल, वास्कोमधील गोल्डन टेम्पल, बिर्ला टेम्पलला आम्ही गेलो. पूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.